अट्टल घरफोडी करणाऱ्या पाहिजे आरोपीस घेतले ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची उत्कृष्ट कामगिरी. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना मिळालेल्या बातमीनुसार सापळा रचून कामाटवाडा रोड, अंबड, नाशिक येथील कोकण भवन जवळून इसम नामे राकेश कैलास शेलार, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार घोटी टोल नाकाजवळ घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक हा तीन गुन्ह्यात पाहिजे असल्याने त्यास ताब्यात घेतले असता तो अंबड पोलीस ठाणे गुर नंबर दोनशे सत्तर ऑब्लिक बावीस भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे व अंबड पोलीस ठाणे गुर नंबर दोनशे चौदा ऑब्लिक बावीस भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे व अंबड पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोनशे चोपन्न ऑब्लिक बावीस भादवी कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी या तीन गुन्ह्यांमध्ये पाहिजे असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास अंबड पोलीस स्टेशनच्या स्वाधीन करण्याची कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर शिमनवार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार विजय वरंदळ, पोलीस अंमलदार स्वप्नील गुंद्रे, पोलीस हवालदार प्रकाश महाजन अशांनी केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.